सावधान! वादळ वारा पाऊस कोसळणार. राज्याच्या विविध भागांना हवामान विभागाचा इशारा. राज्यातील वातावरणात सातत्यानं बदल होत आहेत. कुठे उन्हाचा तडाखा जाणवतो आहे तर कुठे ढगाळ वातावरण असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. दरम्यान पुढील तीन ते चार दिवसात राज्याच्या काही भागात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर उत्तर कोकणसह उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार विदर्भातील काही भागात पन्नास ते साठ किलोमीटर प्रति तासाने वेगानं वारं वाहण्याची शक्यता आहे. तसेच तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. दरम्यान सध्या राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये तापमानाचा पारा चांगलाच वाढल्याचं दिसून येत आहे. अशा अनेक ठिकाणी तापमानाचा पारा चाळीस अंशाच्या पुढे गेला आहे. वाढत्या तापमानामुळे लोकांना घराबाहेर पडणं देखील मुश्किल झालं आहे. एका बाजूला तापमानाचा पारा वाढत असताना दुसऱ्या बाजूला पाण्याची कमतरता भासू लागलेली आहे. राज्यातील अनेक भागात टँकरने पाणीपुरवठा सुरू असल्याचं दिसतं आहे. दरम्यान पुढील तीन ते चार दिवसात उत्तर कोकणसह उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.